तरी आता ही बाबासाहेब आंबेडकर ही हिने निर्णय घेतला म्हणून जाती मिळत आल्या. ही चांगलं झाले, बरं आहे, त्याचा काय विषय नाही.
बर. होय.
पण ते बाबासाहेब आंबेडकरांनी ही जा
पहिल्या काळात जात पात होती का हो?
जातपात पहिलं पण आहे.
होय.
जात जे ते धनगर, वाणी, को चांभार, महार, मांग ही जात आम्हाला कळतेच आहेच.
काय कशी पाळायची, काय करायची?
जात पहिली पाळत दिले म्हणजे महारा मांगाला तसं आपण आपल्या हिरीवर पाणी सुद्धा पिऊ देत नव्हती एकामेकाच्या.
काय काय करायची? होय.
पाणी आपल्या घरला आलं तर हातात तांब्या देत नव्हती.
हां.
आज पा घरला आलं तर काय करायचं, पाणी मागितलं तर द्यायचं, त्यांना असं वंजळ लावायची, अशी वंजळ लावायची, वरनं पाणी ओतायचं.
हां. बर.
आणि जेवण झालं तर पाटीत किंवा तव्यात असं जेवण वाढायचं त्याला, आपल्या भांड्यात जेवण वाढायचं नाही.
हां. हां. होय.
आता महारामांग सगळे आमच्या पंक्तीला बसते, आमच्याच म्हणाय नाही सगळ्या लोकांच्या कोणाच्या घरला गेलं का हात आपला आहे ते पाणी प्यायला तांब्या भरून देतो आपण.
का बरं तसं करायचं पहिले?
पहिले तशी करायची जातीत ते पहिलं लोक तशी मा म्हणजे आता किंमत तशी द्यायची.
हां.
आता ही सगळी किंमत सगळी एकंदरीत झाली सगळं बरं आहे.
हे चांगलं झालं का कसं झालं, काय झालं?
हे बी काय माणूस तर एकच आहे हो, माणसात बदल काय नाही.
हां. मग तुम्हाला
उगाच जात मात पात केले पहिले लोकांनी.
हां.
माणूस काय धनगर, महार, मांग, चांभार कुठलाही समाज झाला तर ती एकच माणूस तर एकच आहे. माणसात काय बदल आहे? आता आपल्याला जगात कमी पडलं तर जा कुठल्याही जातीचं आपला जडल ती बा द दवाखान्यात भरती, मग त्या माणसाच्या रक्तात काय बदल नाही, फक्त जातपातीच बदल आहेच की हो.
बरोबर आहे.
हां, एक एक
बरोबर आहे, बरोबर आहे. माणसाच्या रक्तात बदल नाही, पण माणसानं जाती तयार केल्या.
आता आम्ही धनगर समाज आहे, आम्ही मेंढरवाले आहे, आम्ही कुणीकडे बी जातो.
हां.
आम्ही पण महारा मांगा यात जेवलो खाल्लो, कोणाच्या जाती त्यांच्यात राहून आम्ही त्यांच्यात जेवण खाल्लं
हां. पण ती तुम्हाला ती ही वाटत वाईट वाटत नव्हतं का त्याचं, हे कुठं तर बदललं पाहिजे असं काय वाटत नव्हतं का ते?
नाही. आमच्या जनावरांच्या पोटाला मिळून आम्हाला खाण्यापिण्याचे काय वाटत नव्हतं.
हां.
मग महाराज असू द्या, मांगाज असू द्या, चांबारात जेवण घालू द्या कोण, मी जनावरां हां
नाही नाही, ती त्यांना ती जी वागणूक दिली दिली जायची ती त्या लोकांना, ती कुठं तर बदलायला पाहिलं असं काय वाटत नव्हतं का तुम्हाला?
हां हां तसलं काय आता ते आता जाणती माणसं बाप हे करते म्हटल्यानंतर आपण आपल्याला वाटून तर आपल्यासारख्या कोण दात घेतो, असं आहे का नाही?
हां हां हां.
आता विचार करा, ही मोठी मोठी लोकांनी दात घेतली तर त्याचा निर्णय लागायचा. आपल्याला गरिबात कुठं पोचायचं, कुठं दात घ्यायचे, कोण काय कसं काय करायचं.
अच्छा, म्हणजे ही निर्णय सगळा मोठ्या लोकांनी घेतला तरच आपण ते त्याचं पालन करायचं.
हां हां मोठ्या लोकांनी घेतलं तर आपल्यासारखे निर्णय लागत नाही हो.
होय.
तरी आता ही बाबासाहेब आंबेडकर ही हिने निर्णय घेतला म्हणून जाती मिळत आल्या. ही चांगलं झाले, बरं आहे, त्याचा काय विषय नाही.
बर. होय.
पण ते बाबासाहेब आंबेडकरांनी ही जातपात बदल केली. आता लोकांनी आता बरेचसे लोकांनी महाराज पूर्वी आमच्यात म्हणा, आमच्या महाराज म्हणा, अशा लोकांना बरेच बदल बदल झाला आता लय. आता मला वाटतं अजून एक पिढी गेली का नाही की कोणाच्या पोरी कोण बी करून घेणार सगळं पाहुणं एकात एक सगळी जातपात काय चांगलं परत तसं वागणूक चांगली राहत नाही हो.
हां. चांगला आहे का हो ते मग? चांगला आहे का ते?
जे त्या धर्मान जे त्या ह्यानं असलेली गोट वेगळी आहे.
हां.